या वर्षी देखील पावसावर सुपर एल निनोचं सावट दोन हजार चोवीस मधल्या मार्च एप्रिल आणि मे या तीन महिन्यामध्ये सुपर एल नीनो हे सक्रिय होण्याची शक्यता याचा अंदाज अमेरिकेतील एक हवामान संस्था नोवा यांनी वर्तवला आहे मागच्या वर्षीच्या पावसाळ्यात एल निनोचा प्रभाव दिसला यामुळे देशातील अनेक भागात सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला आणि महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पावसाने सरासरी देखील गाठली नाही त्यामुळे आज महाराष्ट्रात बऱ्याचशा भागामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे पण त्यातच या वर्षी देखील एलनिनो नाही तर सुपर एलनिनो ही थोडीशी एलनिनोची पुढची पायरी असणारी एक परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता अमेरिकातील नोवा म्हणजेच नॅशनल ओशनिक अँड अॅटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशन या संस्थेने वर्तवले आहे मार्च ते मे या कालावधी जगाला सुपर एलनिनोचा फाटका बसणार विशेषतः उत्तर गोलार्धातील देशावर याचा परिणाम होणार या परिस्थितीमुळे जागतिक हवामान व ऋतूचक्रावर याचा विपरीत परिणाम होत असतो ज्यामुळे जगातलं अन्नधान्य उत्पादन जल उपलब्धता पर्यावरण या दुष्परिणामांना सामोरे जावे लागते आणि याचा सर्वात मोठा फटका भारताला देखील बसू शकतो तर मध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की सुपर एल नीनो म्हणजे काय देशातले तज्ञ हवामान अभ्यासक या एल निनोच्या परिस्थितीने भारतातील पावसावर काय परिणाम होणार आहे दुष्काळाचं सावट पडेल का याची शक्यता किती टक्के आहे इतिहासातील दुष्काळ आणि एल निनो याचा काही संबंध आहे का आणि पावसाच्या संदर्भात म्हणजे चोवीस मधला जो पावसाळा आहे त्याच्या संदर्भात एक सर्वात मोठी आनंदाची बातमी व्हिडिओच्या शेवटी जी ऐकून कदाचित तुम्हाला फार आनंद होईल आता आधी आपण थोडस इतिहासात डोकून पाहूयात एलनिनो ही परिस्थिती एकोणीसशे त्र्याहत्तर बहात्तर त्र्याहत्तर एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव आणि दोन हजार पंधरा सोळा या काळामध्ये सक्रिय झाली होती आणि त्यामुळे भारतात देखील दुष्काळ पडला होता यल निनोची परिस्थिती उद्भवल्यास देशात नुसता दुष्काळच नाही तर अत्यंत उष्णता भयान दुष्काळ तशीच पूर परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते देशातल्या पावसावर याचा जबरदस्त परिणाम होत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भीषण दुष्काळ देखील ब पूर्वी याच्यामुळे पडलेले आहेत मग आता सगळ्यात आधी जाणून घेऊयात हो की हे एल नेनो म्हणजे नेमकं काय असतं आणि त्याच्याच पुढची पायरी म्हणजे सुपर एल नेनो म्हणजे काय आणि ती कशी त्याची वर्तवण्याची शक्यता आहे जी अमेरिकेत त्याला संस्थेने दिलेली आहे त्याचा भारतीय पावसावर काय परिणाम होतो ते तर आपण जाणून घेऊ पण सगळ्यात आधी एल निनो ही प्रशांत महासागरात तयार झालेली एक हवामानाची स्थिती असते आता प्रशांत महासागरातील पाण्याचं तापमान जेव्हा सरासरी तापमानापेक्षा वाढतं त्याला एल लिनो असं म्हणतात म्हणजे थोडंसं तापमान जर वाढलं तर त्याला आपण एल लिनो म्हणतो मग साधारणपणे प्रशांत महासागरातील पाण्याचं तापमान हे सव्वीस ते सत्तावीस अंश सेल्सिअस इतकं असतं पण त्याच्या पाण्याच्या तापमानात जर कमालीची वाढ होऊन ते जर बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअसच्या जर पुढे गेलं तर त्या वातावरणीय परिस्थितीला सुपर एल लिनो असं म्हणतात आता मुळातच प्रशांत महासागर हा जगातला सगळ्यात मोठा सागर आहे त्यामुळे याचा हा जो काही सागर आहे पृथ्वीचा भरपूर भाग व्यापलेला असल्यामुळे त्याच्या आसपासचे जे काही सगळे देश देश आहेत कि पूर्ण जगालाच याचे परिणाम त्या ठिकाणी जाणून घ्यावे लागत असतात पूर्ण जगातलं हवामान त्या ठिकाणी बदलून टाकत असतं जर एल निनो किंवा सुपर एल निनो सक्रिय जर झाला आहे तर त्यामुळे होतं काय की पाण्याचं तापमान त्या ठिकाणी वाढतं त्यामुळे वाऱ्याचा वेग वाऱ्याची दिशा जे काय बाष्पयुक्त वाऱ्या आहे त्याची देखील परिस्थिती पूर्णत चेंज होत असते आणि देश जगातल्या भरपूर देशांवर याचा परिणाम होत असतो ज्या ज्यावेळी भारतात दुष्काळ पडला होता त्या त्यावेळी एल निनो हा सक्रिय होता आता जसं दोन हजार तेवीसमध्ये भारतात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडला काही जिल्ह्यात तर दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे तर त्यावेळेस देखील हा एलनिनो सक्रियच होता प्रसार माध्यमांच्या रिपोर्टनुसार अठराशे एकाहत्तर नंतर जे काय दुष्काळ भारतात पडले त्यापैकी सहा दुष्काळांचा संबंध हा एलनिनोशी आहे पण ज्यामध्ये दोन हजार दोन आणि दोन हजार नऊ मधील दुष्काळ देखील समाविष्ट आहे पण इथे एक गोष्ट अजून एक लक्षात घेण्यासारखी आहे की भारतातला प्रत्येकच दुष्काळ जो पडलेला आहे तो एल निनोशी निगडित असेलच असं नाही या उलट पक्षी एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये एल निनो हा प्रचंड सक्रिय होता पण भारतात कुठल्याही प्रकारचा दुष्काळ नव्हता अगदी चांगली परिस्थिती भारतात होती म्हणूनच अगदी याच्यावर असा संबंध आहे की नाही हे सांगता येत नाही त्यामुळेच जे जग भारतातले जे काही हवामान अभ्यासक आहे ते काय सांगतात याच्याविषयी थोडंसं आपण माहिती घेऊ घेणार आहोत आता हा का का। जो काय सुपर एलनिनो आहे याचा भारतावर काय परिणाम होणार आता मुळातच एलनिनो ही प्रशांत महासागरात तयार झाली एक हवामानी अस्तित्व आहे जी बाष्पाने भरलेल्या मान्सूनच्या वाऱ्यावर खरोखर परिणाम करते आणि हा एलनिनोचा जो परिणाम आहे तो विविध देशांच्या हवामानावर होतो मुख्यत्वाने दक्षिण अमेरिकातील पेरू आसपासचे देश अमेरिका ऑस्ट्रेलिया आणि प्रशांत महासागराला जे जे काही बाउंड्री जोडलेले देश आहेत त्यांना होतो मग नेमकं याचा भारतावर कितपत फायदा होतो आता काही हवामान तज्ज्ञ असं म्हणतात की एल हा बागुलबो आहे त्याला घाबरण्याची काही गरज नाही कारण की पाऊस हा काय फक्त एल लिनो या इतक्या छोट्याशा गोष्टीवर अवलंबून नसून अगदी म्हणजे तो तो एकच छोटीशी गोष्ट आहे अशा असंख्य गोष्टी जेव्हा जुळून येतात तेव्हा एकतर पाऊस येतो किंवा जातो ज्यामध्ये वातावरणातील बदल असतील ज्यामध्ये कार्बन डायऑक्साईडचे मिशन असेल नायट्रस ऑक्साईड सारखे इतर वायू आहेत ज्यामुळे अर्थातच पूर्ण जगाचं तापमान वाढतं कमी दाबाचे पट्टे व्यवस्थित तयार होत नाही बाष्पाचे वारे अगदी चुकीच्या जा दिशेला जातात आणि ज्यामुळे दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण होते तर काही ठिकाणी ढगपुटी सदृश्य पाऊस होत असतो आता अमेरिकाची जी नोवा ही हवामान अभ्यास करणारी जी संस्था आहे तर त्यांनी काय अंदाज वर्तवला आहे त्यांच्या मानण्यानुसार मार्च ते मे दोन हजार चारमध्ये सुपर एल निलोचा प्रभाव दिसणार यामुळे सरासरी तापमान जे पूर्ण जगाचं तापमान आहे ते दीड डिग्रीने वाढणार असून जे काय याचं जे काय सरासरी तापमान अजून जास्त म्हणजे दोन डिग्रीपेक्षाही जास्त असण्याची शक्यता तीस टक्क्याने वाढणार आहे त्यामुळेच जो काय प्रशांत महासागरातील एल निलो आहे याची तीव्रता देखील वाढण्याची शक्यता यांच्यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे आता भारतातले काही हवामानतज्ज्ञ असं म्हणतात की याला घाबरायची गरज नाही तर काही हवामानतज्ज्ञ असंही त्या ठिकाणी असं त्यांच्याकडून मत आलेलं आहे की जर हा एल नेनो जर सक्रिय जर झाला तर साधारणपणे हा जर मे पासून जूनपर्यंत जर सक्रिय राहिला तर नक्कीच याचा छोट्या थोड्या फार प्रमाणात का व्हायना भारतीय मान्सूनवर परिणाम होऊ शकतो आणि काही हवामान अभ्यासकांचा असंही मत आलेलं आहे की जो आपला उन्हाळा आहे म्हणजे मार्च एप्रिल मे जून है का ची ये है। हा इतका जबरदस्त असेल याच्यामध्ये उष्णता देखील तीव्र असण्याची शक्यता इथे वर्तवण्यात येत आहे मग आता तुमचं पुढचं म्हणणं असेल की हा मग येल निनो सक्रिय नेमकं होईल का तर नुसता अंदाजच आहे किंवा हा सक्रिय झाल्यानंतर किंवा होण्याआधी आपल्याला कोण सांगेल तर ते दुसरं तिसरं कोणी नाही तर आपल्या भारताची स्वतः जो हवामान अभ्यासक केंद्र आहे म्हणजे जे भारताचं हवामान खातं आहे जसं तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक पावसाळ्याच्या आधी म्हणजेच एप्रिलमध्ये पंधरा एप्रिलच्या आसपास आपलं भारतीय हवामान खातं देशात कुठे पाऊस होईल किती होईल किती टक्के होईल सरासरीपेक्षा कुठे जास्त कुठे कमी एक प्रकारचं विशिष्ट अंदाज देत असतं मग तो जो काही अंदाज द्यायचा आहे तर त्याच्यासाठी आत्ताच काम चालू झालेलं आहे जागतिक स्तरावर अभ्यास त्याच्यामध्ये सुरू आहे पूर्ण जगाची स्थिती वातावरणाची स्थिती हवामानाची स्थिती सर्व गोष्टींचा अभ्यास त्याच्यावर आत्ताच चालू झालेला आहे इनपुट्स ते त्या ठिकाणी घेत आहे आणि नक्कीच आपल्याला एप्रिलमध्ये एप्रिलच्या सुरुवातीला म्हणा किंवा एप्रिलच्या कि एप्रिल मीड पर्यंत मध्येपर्यंत आपल्याला नक्कीच याच्यामध्ये एक परफेक्ट गोष्टी क्लिअर होतील आपल्याला नक्की समजेल की नेमकं आय ने एल एन ओक्टिव्ह झालाय का आहे तर तो, तो कितपत झाला त्याचा परिणाम आपल्या देशावर होईलच का कारण की मीडिया रिपोर्टनं सर असंही लक्षात आलंय की याचा सहाच आत्तापर्यंतच्या सहा दुष्काळांपैकीच संबंध आहे पण भरपूर वेळा दुष्काळ पडलेला आहे तर तो आणि येल लिनोचा फारसा संबंध आलेला नाही त्यामुळे परिस्थिती थोडीशी साशंक आहे पण याच्यावर पडदा आपलं भारतीय हवामान खातंच टाकेल ज्या आपल्याला एप्रिलमध्ये समजू शकेल असं आपल्याला भरपूर हवामान अभ्यासक भारतातले त्या ठिकाणी म्हणताना लक्षात आलेले आहेत तर त्यामुळेच आपल्याला एल येलनिजूचा प्रभाव जी माहिती त्या ठिकाणी आपण आपल्या चॅनलवर देखील आपल्याला जशी माहिती येईल तसा आपण कळवण्याचा प्रयत्न करणारच आहोत पण तोपर्यंत आपण ईश्वराला अशीच प्रार्थना करू की आपल्या देशात पाऊस अगदीच चांगला होईल कुठेही दुष्काळ सदृश्य परिस्थिती नसेल अशीच आपण अपेक्षा करून हा व्हिडिओ थांबतो व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या मध्ये देऊन कळवा चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा